नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, शरद पवार असतील, नाथाभाऊ खडसे असतील, यांच्यासारखे बुजुर्ग नेते ज्यांच्या आयुष्यातली 40-50 वर्ष राजकारणात, मग ते विरोधातलं असो किंवा सत्तेचं असो, त्यामध्ये गेलेली आहेत, ज्यांनी आपल्या मतदारसंघाच्या बाहेर आपला एक प्रभाव निर्माण केला, संघटनात्मक राजकारणामध्ये आपला ठसा उमटवला, अशी माणसं आज उतार वयामध्ये चाचपडताना बघितली की वाईट वाटतं. कारण खडसे असोत, नाथाभाऊ किंवा शरद पवार असोत, यांच्यासारख्या नेत्यांनी त्यांच्या निवडणूक आणि सत्ता कारणाच्या कारकीर्द सुरू केली. त्या दरम्यानच मी पत्रकार होतो. त्यांची कारकीर्द राजकारणी म्हणून सरकत होती, माझी कारकीर्द पत्रकार म्हणून सरकत होती. त्यांची चढती कमान आम्ही बघितलेली आहे आणि त्यामुळे अशी माणसं आपलं कर्तृत्व दाखवत होती, ती माणसं आज हरवलेल्या मुलासारखी चाचपडताना दिसतात, डगमगलेली दिसतात, बिथरलेली दिसतात. तेव्हा मनापासून वाईट वाटतं मित्रांनो, आनंद होत नाही. नाथाभाऊ असोत किंवा शरद पवार असोत, त्यांच्यावर टीका करणं आणि त्यांच्या पोरसवदा चुका बघून त्यावर भाष्य करणं खरंच आवडत नाही, पण बोलावं लागतं. कारण ते म्हणतात ना, आमच्या अगदी तरुणपणच्या पत्रकारितेमध्ये आमचे रामभाऊ उडगी म्हणून जे गुरुजी होते, मराठामध्ये वृत्तसंपादक होते, त्यांचं एक वाक्य मला आठवतं, भाऊ खाटीक झालं की गाय आहे की वासरू आहे, बकरी आहे की कोकरू आहे, बघता येत नाही, मुंडी उडवावी लागते. पत्रकारिता ही इतकी निर्दय असावी लागते असं त्यांनी आम्हाला कानमंत्र दिला होता. त्यामुळे आवडत नसलं तरी पवारसाहेब किंवा नाथाभाऊ यांच्याबद्दल बोलायला लागतं की इतके अनुभवी लोक का अशा चुका करतात, आणि जर आपण सातत्याने चुकत असू तर त्यापासून बाजूला होण्याची हिंमत का करत नाहीत, हा प्रश्न पडतो. मनाला यातना वेदना होतात मित्रांनो. मला काल जी बातमी बघितली, कुठल्या चॅनेलवर होतं आठवत नाही, पण नाथाभाऊ खडसे यांनी आता स्पष्टपणे सांगून टाकलंय की आपण घरवापसी करतोय, भाजपमध्ये आपण परत दाखल होतोय. हे ऐकून आनंद नाही झाला, बरं वाटलं असंही म्हणता येणार नाही, दुःख झालं. त्यापेक्षा मी राजकारण सोडतो असं नाथाभाऊ बोलले असते तर अधिक बरं वाटलं असतं.
अधिक बरं वाटलं असतं. कारण पोराटोरांसमोर लढताना पराभूत जेव्हा तुम्ही होता तेव्हा तुमचा पराक्रम ज्यांना आठवतो, तुमचं कर्तृत्व ज्यांना आठवतं, त्यांना ती दयनीय अवस्था तुमची बघवत नसते, बघवत नसते. अनंतराव थोपट्यांकडे आपल्या मुलीसाठी मतांचा जोगवा मागायला गेलेले शरद पवार असोत किंवा परत भाजपमध्ये येण्यासाठी विनोद तावडे यांच्याकडे प्रयत्नशील असलेले एकनाथ खडसे, हे बघण्यात आनंद नसतो मित्रांनो, आनंद बिलकुल नसतो. विनोद तावडे हा नाथाभाऊंच्या समोरचा पोरगा आहे, लहान मुलगा आहे तो, ज्याची विद्यार्थी संघटनांमध्ये, विद्यार्थी चळवळीमधली जी कारकीर्द आहे ती बघता बघता त्याला प्रोत्साहन देत नाथाभाऊंनी मोठा केलेला आहे. असा विनोद तावडे हा भाजपचा तरुण नेता आज दिल्लीमध्ये झेंडे गाडतोय ज्याला म्हणतात तसं करतोय को. नितीश कुमारांना इंडिया आघाडीतून फोडून परत एकदा NDA आघाडीत आणणं, वेगवेगळे आज इतर पक्षातले नेते काँग्रेसपासून वेगवेगळ्या पक्षातले भाजपत दाखल होत आहेत, त्यांच्याशी बोलणी करणं, त्यांना आपल्या पक्षात दाखल करून घेणं, त्यासाठी पत्रकार परिषद घेणं, हे सगळं दिल्लीमध्ये बसून विनोद तावडेसारखा माणूस करतो, जो नाथाभाऊ खडसेंच्या तुलनेमध्ये पोरगा आहे, छोटा मुलगा आहे, मुलासारखा आहे. आणि त्याच्याकडे आपल्या घरवापसीसाठी नाथाभाऊ खडसे प्रयत्न करत असतील तर ती दुर्दैवी गोष्ट आहे, दुर्दैवी गोष्ट आहे. काल परवा <clears throat> Nathabhau दिल्लीला जाऊन आले, त्यांनी दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेतल्या आणि बाकीच्यांना जर दिल्लीत बसूनच पक्षात घेतलं जातंय. आता गौरव वल्लभ हा काँग्रेसचा प्रवक्ता राजस्थानमध्ये विधानसभा निवडणुकीला उभा राहायला पडला वगैरे वगैरे, किंवा आणखीन कोणतो बॉक्सर असेल किंवा बिहारचे कोणी असतील, त्यांना जर दिल्लीमध्ये पक्षात सहभागी करून घेतलं जातं तर मग ते नाथाभाऊ खडसेंच्या बाबतीत दिल्लीत का झालं नाही? तर मग खुलासा आला की नाही, स्थानिक नेत्यांना म्हणजे महाराष्ट्रातल्या भाजप नेत्यांची विचारविनिमय केल्याशिवाय नाथाभाऊंना परत पक्षात घेता येणार नाही, असाही खुलासा आलेला आहे. आणि तो मित्रांनो खूप वेदना देणार आहे, वेदना देणार आहे. आज भाजपमध्ये तुम्ही बावनकुळे असतील किंवा आशिष शेलार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, गिरीश महाजन असतील, हे सगळे पुढल्या पिढीतले भाजपचे नेते महाराष्ट्रातल्या भाजप नेत्या भाजपचं नेतृत्व करतायत आणि त्यांच्याशी विचारविनिमय केल्याशिवाय नाथाभाऊंना परत भाजपत <clears throat> घेता येणार नाही, हा जो सिग्नल दिल्लीहून देण्यात आला तो खुद्द नाथाभाऊंसाठी खरोखरच लज्जास्पद आहे, खरोखरच लज्जास्पद आहे. यापेक्षा राजकारण सोडायला काय हरकत आहे या वयामध्ये? कसला हव्यास, कसल्या इच्छा शिल्लक राहिलेल्या असतात. आणि याचं कारण समजून घ्या मित्रांनो. ज्या रागापोटी आवेशात नाथाभाऊ खडसेंनी काही वर्षापूर्वी, 3-4 वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाला तडकाफडकी सोडून दिलं आणि ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले, त्याचं कारण काय होतं? एक तर 2014मध्ये नाथाभाऊंना ज्येष्ठ नेता म्हणून मुख्यमंत्री व्हायचं होतं, ते होता आलं नाही. तरीही त्यांची समजूत काढण्यात आली. त्यांना महाराष्ट्रात सर्वाधिक खाती हाताळणारा मंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये समाविष्ट करण्यात आलं. पण आपल्यासमोर हा पुढल्या पिढीतला देवेंद्रसारखा तरुण नेता मुख्यमंत्री होतो, यामुळे आतल्या आत धुसफुसत असलेले नाथाभाऊ हे अगदी पत्रकारांसमोर मंत्रालयात सुद्धा आपला राग आणि आवेश आवरू शकत नव्हते आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीस आणि खडसे यांच्यातला दुरावा वाढत गेला आणि त्याची परिणिती कुठपर्यंत आली? परिणिती कुठपर्यंत आली? तर 2019मध्ये नाथाभाऊंना विधानसभेचं तिकीट नाकारण्यात आलं. पण तिकीट नाकारण्यात आलं त्यापैकी एकटेच नाथाभाऊ खडसे होते असं बिलकुल नाही. तुम्हाला आठवत असेल तर त्याच वेळेला आणखीन एक मंत्री, अर्थात तिकीट नाकारलं गेलं तेव्हा नाथाभाऊ मंत्री नव्हते, त्यांना एका घोटाळ्याच्या आरोपामुळे मंत्रिपदाचा 2 वर्ष आधीच राजीनामा द्यावा लागला होता, पण पुढे त्यांना विधानसभेचं सुद्धा तिकीट मिळालं नाही. तेव्हा तिकीट न मिळालेले जे आमदार होते त्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांचा सुद्धा समावेश होता. ते महाराष्ट्राचे मंत्री असताना सुद्धा त्यांना हक्काच्या विदर्भातल्या मतदारसंघात तिकीट दिलं गेलं नाही. विनोद तावडे बोरिवलीचे आमदार होते, त्यांनाही पहिल्या यादीत तिकीट नाकारलं गेलं होतं. प्रकाश मेहता हे एक माजी मंत्री होते, त्यांनासुद्धा उमेदवारी नाकारली गेली होती. बाकीचे आज कुठे आहेत आणि नाथाभाऊ कुठे आहेत बघा. डोक्यात राग घालून नाथाभाऊ पुढल्या काळात जे वागले त्यांनी आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला. आणि हे मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये किंवा त्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये वारंवार लिहिलेलं आणि सांगितलेलं आहे. कोण आहेत नाथाभाऊ? तुम्हाला आठवत असेल तर 2014च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातली दीर्घकालीन असलेली शिवसेना भाजप युती फुटली, मोडली, जागा वाटप यशस्वी होऊ शकलं नाही म्हणून जी युती मोडली त्या मोडलेल्या युतीची घोषणा खुद्द नाथाभाऊ खडसे यांनी केली होती.
अगदी छान नंतरच्या काळात शिवसेनेला जागा कमी मिळाल्या, भाजप मोठा पक्ष झाला, मोठा भाऊ काय तो झाला वगैरे. पण त्यानंतरही आपण किती मोठा पराक्रम केला हे सांगताना नाथाभाऊ सांगायचे, भाजपच्या महाराष्ट्र नेत्यांची हिंमत नव्हती, दिल्लीचे आमचे हायकमांड युती मोडायला आग्रही होते आणि भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना हिंमत नव्हती, तर युती मोडल्याची घोषणा या नाथाभाऊ खडसेंनी केलेली आहे. एवढं तावा तावाने नाथाभाऊ बोलत होते. त्याच नाथाभाऊंना 5 वर्षानंतर 2019मध्ये त्यांच्या हक्काच्या मतदारसंघात उमेदवारी नाकारण्यात आली, मुक्ताईनगर. पण ते एकटे नव्हते, चंद्रशेखर बावनकुळे, प्रकाश मेहता, तुमचे विनोद तावडे हे त्यापैकीच आहेत. पण आपल्याला पक्षाच्या शिस्तीमध्ये आणि संघटनेमध्ये टिकून राहिलो तरच भविष्य आहे हे ओळखून चंद्रशेखर बावनकुळे असोत किंवा विनोद तावडे असोत, वागत राहिले, जगत राहिले, टिकून राहिले. आज ते कुठे आहेत बघा. चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं, त्यांना विधान परिषदेवर उमेदवारी देण्यात आली, ते निवडून पण आले. त्याच देवेंद्र फडणवीसांनी बावनकुळेंना परत एकदा आमदार केलं, विधान परिषदेचा आमदार केलं. आणि त्या निवडीनंतर बावनकुळे भावना विवश होऊन डोळ्यात अश्रू आणून देवेंद्र फडणवीसांना मिठी मारताना आपण बघितलेलं आहे. विनोद तावडे आमदारकीचं तिकीट मिळालं नाही, तक्रार केली नाही, त्यांना ते रुचलं आवडलं असं बिलकुल नव्हतं. मंत्रिपद गेलं पण आमदारकी पण गेली होती, पण ते टिकून राहिले. काही महिन्यानंतर, वर्षभरानंतर विनोद तावडे यांना भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय सचिव म्हणून दिल्लीला नेण्यात आलं आणि आज विनोद तावडे कुठे जाऊन पोहोचलेत बघा. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला नाथाभाऊ असोत, चंद्रशेखर बावनकुळे असोत की विनोद तावडे असोत, या तिघांनाही जे तिकीट वाटप झालं त्या पहिल्या फेरीत त्यांची नावं नव्हती. मंत्री असून किंवा माजी मंत्री असून या तिघांनाही पहिल्या यादीत समाविष्ट करण्यात आलं नव्हतं. तेव्हा ही पहिली यादी आहे, पुढच्या यादीत येईल असं हे सगळे बोलत होते. दुसऱ्या यादीत पण तावडे, बावनकुळे आणि खडसे नव्हते. तेव्हाही म्हटलं अजून यादी पूर्ण झालेली नाही. असं होत होत भाजपच्या विधानसभा उमेदवारांची यादी संपली पण खडसे, बावनकुळे किंवा तावडे यांना उमेदवारी मिळाली नव्हती. पण बावनकुळे असोत आणि तावडे असोत यांनी बंडखोरीचा, नाराजीचा सूर लावला नाही. पक्षशिस्त म्हणून आपल्यावर अन्याय झाला असं वाटत असताना सुद्धा पक्षाचं ते काम करत राहिले. आपल्या जागी ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांच्यासाठी, पक्षासाठी आणि पक्ष संघटनेसाठी काम करत राहिले. आज ते दोघेही, एक प्रदेशाध्यक्ष झालाय आणि दुसरा राष्ट्रीय सचिव झालाय आणि राष्ट्रीय सचिव म्हणून कुठेतरी कोपऱ्यात बसलेला नाही, सतत राष्ट्रीय माध्यमांच्या मंचावर आणि पडद्यावर आपल्याला विनोद तावडे झळकताना दिसतात. आणि शोकांतिका अशी की त्यांच्याबरोबरच विधानसभेचं तिकीट नाकारलं गेलेले नाथाभाऊ खडसे यांना आपल्या वतीने रदबदली करण्यासाठी, परत एकदा भाजपत प्रवेश मिळवण्यासाठी त्याच विनोद तावडे यांची मध्यस्थी करावी लागते. ही नाथाभाऊ खडसे यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट बिलकुल नाही आहे, बिलकुल नाही आहे. कारण विनोद तावडेसारखा तरुण नेता हा ABVPमध्ये, भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना, पुढे मुंबईचा भाजपचा अध्यक्ष झालेला असताना किंवा या सगळ्या वेगवेगळ्या पदावरून पायऱ्या चढत असताना त्याची पाठ थोपटणाऱ्यांमध्ये ज्येष्ठ नेता कोण होते? नाथाभाऊ खडसे होते. नितीन गडकरी, गोपीनाथ मुंडे, नाथाभाऊ खडसे हे ज्या काळामध्ये महाराष्ट्रात भाजपचे ज्येष्ठ नेता मानले जात होते, त्यावेळचे तरुण होतकरू नेते म्हणजे आशिष शेलार, विनोद तावडे, तुमचे बावनकुळे ही सगळी मंडळी होती. आज ते ज्येष्ठ होऊन बसलेत, कारण पक्षाच्या शिस्त आणि चाकोरीमध्ये कसं काम केलं पाहिजे, आपली संधी येण्याची प्रतीक्षा केली पाहिजे, उतावळेपणा करता कामा नये. हे संस्कार जर तावडे, शेलार यांना मिळाले असतील तर ते संस्कार देणारे पण ज्येष्ठ म्हणून नाथाभाऊ खडसे होते ना. मग त्याच नाथाभाऊंनी एक विधान परिषदेची आमदारकी आणि उद्धव ठाकरे सरकारमध्ये काय ते गृहनिर्माण मंत्रीपद हे मिळवण्यासाठी तडकाफडकी पक्ष सोडला होता. ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांचा आशीर्वाद घ्यायला गेले होते, आठवतं तुम्हाला? ज्या 12 आमदारांची राज्यपाल नियुक्त आजही नियुक्ती झालेली नाही, अशा 12 आमदारांमध्ये राष्ट्रवादी कोट्यात 4 जागा होत्या, त्यापैकी एक जागा शरद पवारांनी नाथाभाऊंना देऊ केली आणि त्यासाठी आयुष्यभराची जी कमाई होती, प्रतिष्ठा होती, निष्ठा होती, त्यावर पाणी सोडून नाथाभाऊ एक दिवस राष्ट्रवादी पक्षात गेले. कारण जी यादी राज्यपालांना पाठवायची होती त्या यादीची मुदत सांभाळायची, तर त्या यादीत नाथाभाऊंचं नाव घालायचं होतं पवारांना, म्हणून नाथाभावांनी तडकाफडकी भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. अजूनपर्यंत त्यापैकी कुठच्याही यादीवर सही झाली नाही, राज्यपाल पण बदलून गेले, त्या 12 जागा गेली 4 वर्ष होत आल्या रिकाम्या आहेत. आणि दुर्दशा काय झाली बघा, एका बाजूला नाथाभाऊ खडसे आहेत आणि दुसऱ्या बाजूला कोल्हापूर हातकणंगलेचे राजू शेट्टी आहेत. राजू शेट्टीसुद्धा त्यावेळेला शरद पवारांच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आमदार होण्यासाठी पवारांच्या गोटात गेलेले होते. त्यांच्याच पक्षात दंगल सुरू झाली म्हणून त्यांनी शेवटी ती उमेदवारी नाकारली. पण आज त्यांच्याच पक्षाची अवस्था बघा तुम्ही. सांगायचा हेतू असा की नाथाभाऊ खडसे आज ज्या प्रकारे भाजपत परत यायला निघालेत आणि सूडबुद्धी सूडबुद्धी जेव्हा म्हटलं जातं तर मग नाथाभाऊंवर सूड उगवला गेला असेल तर त्यांचीच सून रक्षा खडसे या 2014 आणि 2019 सलग दोनदा त्या रावेर मतदारसंघातून कुठल्या लोकसभेवर निवडून गेल्यात आणि यावेळेला तिसऱ्यांदा त्याच नाथाभाऊंच्या सुनेला भाजपने लोकसभेचं तिकीट दिलेलं आहे. 4 वर्षापूर्वी नाथाभाऊंनी थोडी कळ काढली असती तर त्यांच्यावर आज इतकं अगतिक होण्याची वेळ आली नसती. कारण दुर्दैव कसं असतं बघा मित्र, दुर्दैव कसं असतं, इंग्रजीमध्ये म्हणतात मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस. तुम्ही किती धडपड करा पण तुमच्या नशिबात जे असेल त्याला लाथाडून चालत नाही, त्याच्याशी जुळतं घ्यावं लागतं. नाथाभाऊ ज्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसमधून विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आले त्याच दिवशी त्यांना जिथे मंत्रिपद देऊ केलं होतं ते सरकार कोसळलं. 20 जून 2022ला नाथाभाऊ राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून विधान परिषदेचे आमदार झाले आणि त्या दिवसापासूनच उद्धव ठाकरे सरकारला घरघर लागली आणि 30 जूनला पुढच्या 10 दिवसात उद्धव ठाकरे सरकार कोसळलं आणि त्याच्या विस्तारामध्ये नाथाभाऊ खडसेंना जे मंत्रिपद मिळणार होतं तेही बारगळलं आणि आज तेच नाथाभाऊ एक आमदारकी मिळवण्यासाठी बदनाम होऊन गेले आणि आज परत एकदा ज्या पक्षामध्ये आपली संपूर्ण हयात घालवली, उमेदीचा काळ घालवला, त्या पक्षात परत येण्यासाठी नाथाभाऊंना धडपडावं लागतं. आणि कोणाकडे रदबदलीला जातात, कोणाची मध्यस्थी घेतात की 2019मध्ये ज्या पातळीवर चंद्रशेखर बावनकुळे होते, ज्या पातळीवर किंवा पायरीवर विनोद तावडे उभे होते आणि ज्या पायरीवर नाथाभाऊ खडसे उभे होते, एकाच पातळीवर होते, पण उरलेले दोघे कुठे पोहोचले बघा. आणि डोक्यात राग घालून आणि उतावळेपणा करून नाथाभाऊ कुठे पोहोचले बघा. म्हणून म्हणावं लागतं की बिच्चारे नाथाभाऊ. हे सगळं अपमान करण्यासाठी बोलत नाही मित्रांनो. ज्येष्ठ नेते असतात, ज्येष्ठ नागरिक असतात, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून पुढचे नागरिक, पुढची पिढी काम करत असते, पावलं टाकत असते. नाथाभाऊंनी आयुष्यातली 4-5 दशकं राजकारणात घालवल्यानंतर, पक्षात घालवल्यानंतर त्यांनी असा कुठला आदर्श त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांसाठी किंवा एकूण राजकारणात मराठी तरुणांसाठी निर्माण केला, या प्रश्नाचं उत्तर कोणीतरी देऊ शकेल का? नाही देऊ शकत मित्रांनो. राजकारणात असताना संयम किती आवश्यक आहे आणि उतावळेपणा किती मूर्खपणा असतो याचा चुकीचा आदर्श नाथाभाऊंनी निर्माण करून ठेवला. हे अख्खा उमेदीचा काळ ज्या पक्षासाठी, आणि मला आठवतं ज्यावेळेला नाथाभाऊ पक्ष सोडणार होते त्यावेळेला चंद्रकांत दादा पाटील हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते आणि एक वेळ बीडला का कुठच्या सभेमध्ये चंद्रकांत दादांनी अतिशय योग्य सल्ला दिला होता की नवे नवे लोक आलेले जर तुम्हाला पक्षाबाहेर काढायला बघतात अशी तक्रार करत असाल नाथाभाऊ तर पुढे या आणि पक्ष काबीज करा. जे तुम्हाला पक्षाबाहेर काढायला बघतात त्यांच्यावर पक्षाबाहेर पडण्याची वेळ आणा, असा सल्ला चंद्रकांतदादा पाटलांनी 2-3 वर्षापूर्वी कधीतरी दिला होता एकाच मंचावरून. नाथाभाऊ तो ओळखू आणि समजू शकले असते तर त्यांच्यावर आजच्यासारखी नामुष्की आली नसते. सत्तेच्या राजकारणामध्ये, निवडणुकीच्या राजकारणामध्ये उतावळेपणाला स्थान नसतं. संयम ही सगळ्यात मोठी ताकद असते, पेशन्स.
आपली वेळ येईपर्यंत, आपली संधी येईपर्यंत प्रतीक्षा करण्याचा संयम, धीर तुमच्याकडे असला पाहिजे. नाथाभाऊंनी उतार वयामध्ये जो उतावळेपणा दाखवला त्यामुळे त्यांच्यावरही नामुष्की आली आहे. आणि तरुण वय असताना सुद्धा, उमेदीचा काळ असताना सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे किंवा विनोद तावडे यांनी जो संयम दाखवला त्याचं गोंडस फळ त्या दोघांना मिळाले आणि नाथाभाऊ वंचित राहिले. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.